आंबेडकरवादी युवकांच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त शहरात 1 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता शाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापासून शहरातील मुख्य मार्गाने मोटरसायकल भव्य शौर्य रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अभिवादन सभेनंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक रविराज भद्रे यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाने झाला. पेशव्यांच्या विरुद्ध 1 जानेवारी 1818 साली झालेल्या लढाईत महार रेजिमेंटमधील सैनिकांनी पेशव्यांच्या सैनिकांचा धुव्वा उडवला. 500 शूरवीरांनी अवघ्या 16 तासांमध्ये पेशव्यांच्या हजारो सैन्याला जेरीस आणत पराभव पत्करण्यास भाग पाडले. अन्याय अत्याचाराविरुद्ध भीमा कोरेगावच्या या गौरवशाली इतिहासाला 1 जानेवारी 2024 रोजी 206 वर्षे पूर्ण झाल्याने या शौर्य दिनानिमित्त आंबेडकरवादी युवकांच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गाने मोटरसायकल रॅली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला असंख्य संख्येने उपस्थित राहून शूरवीरांना अभिवादन करण्यात आले.